बातमी Uddhav Thackeray यांनी केलेल्या टीकेसंदर्भात. Uddhav Thackeray यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. भाजप हा कटकारस्थान करणारा पक्ष असून भाजपचा हिंदुत्वाचा फुगा फुटलाय. प्रांतवाद आणि भाषावादाचं विष हे भाजप आणि संघच पसरवतोय, असा हल्लाबोलही त्यांनी केला.
कारण भारतीय जनता पक्ष हा कपट कारस्थान करणारा पक्ष आहे. ज्या पद्धतीने त्यांनी पक्ष फोडले त्याच पद्धतीने त्याचा घर सुद्धा फोडायला बघताय आणि Hindutva चा तर त्यांचा फुगा फुटलाय. आता काय करायला लागले? आता भाषिक प्रांतवाद पेटवायला लागले. त्या संघाचे जोशी सुद्धा घाटकोपरमध्ये येऊन बोलून गेले होते की हिंदी मातृभाषा ही गुजराती आहे. आणि हे विष जे आहे हे भाजप आणि Sangh पसरवत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.